जीवनामध्ये मोठं व्हायचं असेल तर संगत फार महत्वाची आहे. संगतीला किंमत आहे. आणि तुम्हाला सांगू का, जगतामध्ये येत असताना माणूस दोन प्रकारचे जन्म लेतो, तीन प्रकार घेऊन जन्म लेतो. पहिला माणूस म्हणून जन्म लेतो, माणूस मरून जातो. माणूस म्हणून जन्म लेतो, जीव म्हणून जातो. आणि माणूस म्हणून जन्म लेतो, देव म्हणून जन्माला जातो. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
तुम्हाला सांगतो म्हणजे कळण, माणूस म्हणजे काय, माणसाची नियती कशी असली पाहिजे, माणसाने माणसाशी कसं वागलं पाहिजे सांगतो. माणसाकडे सगळ्या गोष्टीत कोणत्या गोष्टी सांगतो. नारळाला डोळ्यात पण तो पाहू शकत नाही, कपाला कान आहे पण तो ऐकू शकत नाही, बाटलीला तोंड आहे पण तो बोलू शकत नाही, सुईला नाक आहे पण ती सुगंध घेऊ शकत नाही, टेबलाला पाय आहेत पण तो चालू शकत नाही, कंगव्याला दात आहेत पण तो चावू शकत नाही. पण जीवनाचं सत्य एवढंच आहे, ह्या सगळ्या गोष्टी माणसाजवळ आहेत पण माणूस माणूस म्हणून जीवन जगू शकत नाही. ही माणसाच्या जीवनाची शोकांतिका. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
माणसानं माणूस म्हणून जन्माला आलाय, जीव म्हणून देव म्हणून जाणं आपलं काय कर्तव्य. उदाहरण सांगतो म्हणजे तुम्हाला कळेल. छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यावरती संकट आले, संकट आले आणि त्या संकटाचं नाव काय आहे? सिद्धिजोर. सिद्धिजोर त्या संकटाचं नाव आहे. सिद्धिजोर त्या संकटाचं नाव आहे. सिद्धिजोरने पन्हाळा गडाला सगळ्या येडा घातला आणि सिद्धिजोर म्हणला की एकदा जर शिवाजी महाराज माझ्या शाम्यात आला तर एकदा परत जाणे नाही. आणि मावळांनी तर सांगितलं होतं, राजा लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगलाच पाहिजे. आणि मग ह्या परिस्थितीमध्ये कोण जाणार कोण जाणार म्हणून त्या स्वराज्यामध्ये एक नावाचं शिवबा काशीद नावाचा एक व्यक्ती होता. एक रेड शिवाजी महाराजांसारखा दिसणारा शिवाजी महाराजांसारखा, नाक डोळे शिवाजी महाराजांसारखे. जर छत्रपती शिवाजी महाराजांचे कपडे घातले तर शिवाजी महाराजांना प्रश्न पडावा काय, शिवाजी नेमका हा का मी? आणि मग शिवबा काशीद आला आणि राजांना मुजरा घातला. राजाने सांगितलं काय पाहिजे तुमच्या डोक्यावरचा मुकुट. म्हणले माझा मुकुट देणं म्हणजे मृत्यूला आलिंगन आहे शिवबा. अरे येडा झाला का काय तू, माझा मुकुट घालू नको. ते म्हणले नाही राजा मी जाणार आहे. कुठे? सिद्धी जोरला भेटे. अरे येडास का जाय म्हणले तू, अजिबात नाही. म्हणले नाही राजा मी जाणार आहे. गनिमी का असा करण्यात आला महिला मंडळ.
असं ठरलं की सिद्धी जोहरच्या पुढं शिवाजी महाराज म्हणून शिवबा काशीदला पाठवायचं आणि सय्यांची पकड दिली झाली की हिकडल्या मागच्या दरवाज्यानं शिवाजी महाराजांना गुप्त रस्त्याने काय करायचं, दुसऱ्या गडावरती पोहोच करायचं. सगळा गुप्त गनिमी कावा ठरला. योजन केली. छत्रपती शिवाजी महाराजांचे कपडे, छत्रपती शिवाजी महाराजांचे कपडे शिवबा काशीदने घातले आणि शिवबा काशीद बाहेर आला आणि कडकडून मिठी मारली शिवाजी महाराजांनी शिवबा काशीदला आणि म्हणले, शिवबा अरे 10 वेळा विचार कर रे बाबा, माझ्यामुळं मृत्यूला आलिंगन देऊ नको. हा त्या काळी त्या नेत्यानं कार्यकर्त्याला केलेला उपदेश. आताच्या नेत्यांचं सांगू नका, आताच्या नेत्यांचं फार अवघड आहे. आताच्या नेत्यांचं असं आहे, ह्याची पोळी भाजली तरी ह्याची फार भरीत झालं तरी चालेल, पण आपली पोळी भाजलीच पाहिजे. म्हणजे तुम्हाला सांगतो म्हणजे कळन. महिला मंडळ तुम्ही सगळे स्वयंपाक करता, स्वयंपाक कोण करीत नाही? हातवरती करा, पटक्यास करा. विकत आणता का काय? मग कोण करता तुमच्या घरी स्वयंपाक? आ सुना करतात होय, बरं जाऊ दे. सुना तर करतात ना, पण स्वयंपाक तर होतो ना घरी. मग तुम्ही आधी तरी करीत होता ना स्वयंपाक. मग तुम्ही सगळ्यात पहिला भाजीला फोडणी टाकायची त्यावेळेस काय टाकता? मोठ्याने बोला, काय टाकता? हा फोडणीला, फोडणीला मोहरी नंतर
तेल कढीपत्ता.
हा कढीपत्ता टाकता ना. तसंच आहे, पहिल्यांदा भाजीत कढीपत्ता टाकायचा, ती भाजी झाल्यानंतर भाजी ताटात आली तर आपण सगळ्यात पहिल्यांदा ताटातून काय करतो बाहेर? मग ती तसंच आहे, पहिल्यांदा इलेक्शन आलं का ह्यांची फोडणी, आणि इलेक्शन झालं का ह्यांना ताटाच्या बाहेर.
फोडणी.
हे नेत्यांचं सांगतोय तुमचा आमचा विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
त्या नेत्याचं लय वेगळं होतं आणि आताच्या नेत्यांचं वेगळे. आताच्या नेत्यांचं फक्त पोळी भाजू सर काम आहे. एकदा पोळी भाजली की तुमचा आणि आमचा राम राम, बरोबर का नाही? नाही तर मग म्हणतात पुन्हा येईल मी. आणि मग अशा परिस्थितीमध्ये सांगितलं, अरे शोभा 10 वेळा विचार कर रे बाबा, माझ्यासाठी मरण नको पत्करू. ते म्हणले नाही राजा, मी तुमच्यासाठीच जाणार आहे आणि या स्वराज्याचा मान काय होणार तर राखणार आहे. आणि मग असा गनिमी कावा करण्यात आला की शिवबा काशीद सय्यद शिवाजी महाराजांचे कपडे घालून सय्यद बंडापाशी गेला, सिद्धी जोहरपाशी गेला. आणि सिद्धी जोहरपाशी गेल्याच्या नंतर सांगितलं, हुजूर ओ शिवबा राजा आए आपको मिलने के लिए. ठीक है ठीक है, आ जाओ आ जाओ, आने दो आने दो. आणि 3 ते 4 महिने वेट केलता. अरे एकदा का माझ्या श्यामियात आला तर पुन्हा जाणं अजिबात नाही. आणि मग शिवाजी महाराज शामियानामध्ये आले. शिवाजी महाराज म्हणजे कोण? शिवबा काशीद शिवाजी महाराज आले आणि पाहिलं पालखी आली, शामिनामध्ये पालखी गेली, पण शिवबा काशीद कोणी एक चूक झाली. काय? शिवाजी महाराज उतरताना उजव्या बाजूने उतरायचे आणि शिवबा काशीद उतरताना डाव्या बाजूने उतरला. आणि ही गोष्ट सय्यद अफजल खानचा बंड फाजल खान तिथं उपस्थित होता आणि फाजल खानाने ती गोष्ट पाहिली. म्हणला, त्याने लगेच मेसेज केला, ये शिवबा नाही हो सकता. त्याने म्हणले, हे शिवबा कसं काय नाही हो सकता? म्हणले, मी शिवाजी महाराजांना खूप वेळा बघितलंय, ते प्रत्येक बाजूला उतरताना उजव्या बाजूने उतरतात. आणि तुम्हाला सांगू का, समाज ज्याच्याकडे बघून जगतो त्याचं आचरण विचरण बोलणं खाणं पिणं सगळं हे शास्त्रयुक्त पद्धतीने असतं. म्हणून शिवाजी महाराज उतरताना प्रत्येक वेळेस उजव्या बाजूने उतरायचे. हा आज डाव्या बाजूने उतरला याचा अर्थ हा शिवाजी महाराज नाही, काहीतरी गनिमी कावा आहे. म्हणले आणि काय करता येईल? आणि त्याला विचारलं, तूच आहे का रे शिवाजी? म्हणले हो मीच शिवाजी. म्हणले नाही नाही, हे काहीतरी चुकीचं आहे, आणि काय करता येईल? फाजल खान म्हणला, ज्यावेळेस माझ्या वडिलांचा अंतकाल म्हणजे माझ्या वडिलांना ज्यावेळेस मारलं होतं शिवाजीने, त्यावेळेस त्यांच्या डोक्यावरती एक कटरीचा वार केलता, तलवारीचा वार केलता आणि तो वन शिवाजी महाराजांच्या डोक्यावरती आहे. जर तो वन शिवाजी ह्यांच्या डोक्यावरती असेल तर म्हणायचं हा शिवाजी आहे, नसेल तर काहीतरी गनिमी कावा आहे. सिद्धी जोहरने म्यानातली तलवार उपसली आणि डोक्याची टोपी खाली पाडली शेंड्यानं आणि शिपायांना सांगितलं चेक करा म्हणले याच्या डोक्यावरती काही खाना कोण आहेत का. सैनिकांनी सगळं मस्तक चेक केलं पण कुठंच खाणं नाही खुणं नाही. आणि मग सांगितलं हुजूर कुछ नाही मिला. आणि मग ह्या परिस्थितीमध्ये त्याने सांगितलं की सांग म्हणले तू शिवाजी का? ते म्हणलं हो मी शिवाजी. राग आला, 3 ते 4 महिने वेट केला होता, तळपायाच्या आग मस्तकात गेली, पाठीचा कणा ताट केला आणि सप सप शिवाजी महाराजांवर वार केला, शिवबा काशीदवरती वार केला. हत्तीसारख्या बळाचा असणार शिवबा काशीद शामिनामध्ये दार तीर्थ पडला आणि पाटाचे रक्ताचे पाटचे पाट होऊ लागले आणि छातीवरती सिद्धी जोहरने पाय दिला आणि सांगितलं, ए बोल म्हणले तूच आहे का शिवबा? म्हणले हो मीच आहे शिवाजी. म्हणले अरे मूर्खा, कशाला तुझा 10 मिनिटात मृत्यू होणार आहे, कशासाठी हे नाटक केले? म्हणला मला 10 मिनिटात नाही 2 मिनिटासाठी मृत्यू झाला तरी चालेल, पण येताना जीव म्हणून आलतो, जाताना देव म्हणून जातोय. माणसाने जगतामध्ये येताना जीव म्हणून यावं, जाताना देव म्हणून जावं. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
असो बोलण्यासारखं भरपूर काय आहे, पण वेळेची मर्यादा आहे. आपण कुठे आहोत, आपण सांगून जातो की तुम्ही जीवन जगत असताना फक्त चांगलं आनंदित राहून आचार विचार माणसासारखे ठेवले पाहिजेत, फक्त माणसाने माणसाशी माणसासमोर वागलं पाहिजे. असो जाता जाता फक्त महाराज म्हणतात शेवटच्या त्यांना सांगतात, चाल महाराज म्हणतात की तुम्ही जर सगळ्या साधनांनी जर उदासीनता पाळली, वृत्ती अंतर्बाह्य नाही केली, एकांतामध्ये लोकांतामध्ये स्त्रियांशी किंवा आपल्या असणाऱ्या भाषण नाही केलं तर ते ज्ञान तुम्हाला प्राप्त होईल. अभंगाच्या शेवट.
तुका म्हणे ऐसा साधने जोर आहे.
हा
तुका म्हणे ऐसा साधने जोर आहे.
हो तुका म्हणे ऐसा हो साधने जोराये. आ तुका म्हणे ऐसा हो साधने जोराये.
तुका म्हणे ऐसा
टाळ वाजवा सगळे, टाळ. हा जोरात
साधने जोर आहे.
असं.
तुका म्हणे ऐसा साधने जोर आहे.
आ तुका म्हणे ऐसा हो साधने जोराये. राये तुका म्हणे ऐसा साधने जोराये.
तोच ज्ञान लाहे गुरु कृपा, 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 गुरु कृपा लोलुप्यता काय निद्रे ते जे नावे. लोलुप्यता काय काय निद्रे ते जे नावे.
ते करावे गुरु कृपा ते करावे गुरु कृपा ते करावे गुरु कृपा
तोचे ज्ञान लाहे तोचे ज्ञान लाहे
गुरु कृपा लोलुप्यते काय ते जनावे. लोलुप्यता काय निद्रेते नावे.
अरे भोजन करावे परिमित, भोजन करावे परिमित, भोजन करावे परिमित, भोजन करावे परिमित, परिमित लोलुप्यता काय निद्रेते जिनावे आलोप्यता काय काय निद्रे.
भोजन करावे परिमित, भोजन करावे परिमित, भोजन करावे परिमित, भोजन करावे परिमित, भोजन करावे. टाळ टाळ. भोजन करावे, भोजन करावे, भोजन करावे, भोजन करावे, करावे परमे परमेत परमेत भोजन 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 करावे. भोजन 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 करावे परिमित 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 भोजन करावे,
भोजन करावे परिमित.
टाळ टाळ.
परिमित भोजन करा परिमित भोजन करावे, भोजन करावे करा रे ना भोजन करावे परिमित.
भोजन करावे परिमित. भोजन करावे भोजन करावे, भोजन करा.
क्या बात है, वा वा.
भोजन करावे परिमित परिमित भोजन करावे
करावे. दादा. वा वा दादा वा.
भजन करावे, भोजन करावे, भोजन करावे, भोजन करावे, परिमित भोजन करा.
काय.